नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर शहरातील रमन सायन्स केंद्राला बॉम्बने उडून देण्याची धमकी, गणेशपेठ पोलिसांची चमू अलर्ट मोडवर. नागपूर शहरातील प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळ रमन विज्ञान केंद्राला एका अज्ञात इसमाने बॉम्बने उडून देण्याची धमकी मेलवर दिल्याने गणेशपेठ पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आल्याच्या वृत्ताने एकच खळबळ माजली होती. रमन विज्ञान केंद्राच्या अधिकृत जीमेलवर एका इसमाने रमन विज्ञान केंद्राच्या गोडाऊनमध्ये बॉम्ब सदृश्य साहित्य असल्याने येथे स्फोट होणार असल्याचा मेसेज पाठविला होता. या मॅसेजची गंभीर दखल घेत केंद्र प्रशासनाने गणेशपेठ पोलिसांना याबाबतीत सूचना केली. पोलिसांनी बॉम्ब शोधक दस्त्यासह रमन सायन्स केंद्र गाठून शोध मोहीम सुरू केली होती, परंतु त्या ठिकाणी काहीही निष्पन्न झाले नाही. परंतु याबाबतीत प्रशासनाकडून कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती, हे विशेष. तरी देखील पोलिसांच्या सूचनेनुसार अशा बाबींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण काही विघातक संघटना अशा धमक्या देऊन समाजासमाजामध्ये पेच निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात. अशा वृत्तीने या घटनेच्या माध्यमातून हे वृत्त पुढे आले आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.